नमस्कार रसिको श्री भैरवनाथ डेव्हलपर्सचा आपल्याला सानंद प्रणाम हिंदवी स्वराज्याचे स्वयंभू आत्मलिंग म्हणजेच राजे छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करवीर संस्थानाचे अधिपती आणि गोरगरीब रयतेचे कैवारी आद्य समाज सुधारक लोकराजा राजर्षी शाहूंना कोरनी साथ विद्येचा आणि कलेचा आराध्य दैवत श्री गणरायाला विनम्र अभिवादन कळे गावचं ग्रामदैवत श्री धर्मराज आणि श्री भैरवनाथाला साष्टांग प्रणाम आणि आमच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत गणराया ॲवॉर्ड्सचे मानकरी श्री भैरवनाथ डेव्हलपर्स ग्रुप प्रणीत कैलासवासी बाजीराव कोणे लेजिम मंडळ बुरुड गल्ली कळे अध्यक्ष श्री नामदेव भोसले उपाध्यक्ष श्री संजय बुरुड आधारस्तंभ श्री मारुती घोंगुरकर आणि श्री पंढरी भोसले श्री भैरवनाथ डेव्हलपर्स ग्रुप बुरुड गल्ली कळे आपल्या तिसाव्या वर्षात पदार्पण करताना श्रींच्या चरणी सप्रेम सादर होत आहे एक पौराणिक सजीव देखावा दख्खनचा राजा ज्योतिबा दख्खनचा राजा ज्योतिबा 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 we कृपा सावली हो तुझा बाप बंधू सखा तू चमावली कृपा सावली तुझा बाप तुझा बंधू तू चमावली धाव घेत भेटीसाठी तुझी लेकरे तुझ्या पाय ठेवून माथा एक मागणे हे चिदाना देगा देवा तुझा दिस दर्शना च लगली जिवा विसर भावा तुझा भावा तुसरन भावा तुझी रे दिशा न रे आम्हा कुणाचे नाही भीती रे हरवून जाता दिशा तू सार धीरे देवा तुझा भीती ना कुणाला पाहता लोचनी विघ्न हरे क्षणाला तुझ तार धोरे देवा तुझ्या लेकरला आला बानी रोप बाप्पा तुझ्या या रूपाला बोर्या बोर्या

आणि त्यांची पत्नी विमलाम यांच्या पोटी जन्म एक दिव्य ज्योत आणि तीच आणि ज्योत कोल्हासूर यांचा वध करेल ती तीव्र ज्योत म्हणजे ज्योतिबा ज्ञानबा hmm. पेरणी करायची का नाही पावसाचं काय खरं वाट ना दुष्काळ पडतो वाटत तर मिरग मोकळा अरे जरा थांबा की प्रत्येक वर्षी वेळेवर पाऊस पाहिजे वे तुम्हाला येईल कि त्यो अरे निसर्ग आहे त्यो निसर्गाची पूजा केली पाहिजे आणि आई अंबाबाईला हायच की आपली काळजी होय ते बी खरं हाय का आई अंबाबाईला नवच बोरूया कि जुतीबाई चालते की वोई वोई। चाल के? <laughs> आता अंबाबाई पाऊस पडणार वाटत <laughs> अरे तुमच्या देवाची ताकद संपली आहे आता <laughs> इथ इथ आमची सत्ता येणार आहे <laughs> रत्नासूर आई अंबाबाईला काही म्हणायचं नाही का रे <laughs> संपली आता सत्ता त्यांची हे त्या पोरग्याला घेऊन चला अरे तू सामान्य माणसांचा का छळ करतोय फार बुद्धिमान झालायस <laughs> निसर्गाची पूजा करायला सांगतोयस <laughs> जर एवढाच बुद्धिमान असशील तर माझ्या प्रश्नांच उत्तर दे मग सोडतो या पोरग्याला <laughs> प्रश्नाच उत्तर आणि hmm. <laughs> <असूराए> मी अरे मी साधा बोल माणूस हाय सोड त्याला मी हात जोडतो असूर आहे मी माझ्या प्रश्नाची उत्तर तुला द्यावीच लागतील <laughs> सांग सांग या भूतलावर एका ठिकाणी पंचमहाभूतांचा संगम आहे <laughs> ती जागा कोणती इथ <laughs> इथच इता, हीच ते हाय पंच महाभूतांना एकत्र करणारी पंचगंगा उतरणार आहे आणि त्या पंचगंगेचं पाणी इतकं पवित्र हाय की त्यात तुम्ही आसुरांनी आंघोळ केली की तुमची बी पाप धुवून निघतील <laughs> पंचगंगा हे <laughs> माय पंचगंगे म्या या असुराला आव्हान केलंय की तुझी जागा आणि तुझं अस्तित्व हितच आहे तुझं उगम स्थान इथंच आहे तुझं अस्तित्व दाखव माय तुझं अस्तित्व दाखव हे रत्नासुरा आता सोड त्या पोरग्याला आनंदी घेत ना ठीक आहे या खेपेला जातो पण पन... <laughs> मी परत येणार <laughs> सोड रे त्याला <ते> हे <laughs> माझ्या हातनं कसं काय झालं मी रत्नासुराला कस काय उत्तर दिलं अरे अस काय संचार माझ्यात ज्योतिबा फार विचार करू नकोस आई अरे तू कुणी साधा सुधा नाहीस तू देवांचा अवतार आहेस ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांचा अंश आहे तुझ्यात तुला एका विशिष्ट कारणासाठी पाठवलं आहे वेळ आल्यावर तुझ्या ते लक्षात येईल आई आई सुनाचं हे अस स्वागत <laughs> तुमच्या या भोगाला तुम्ही स्वतः कारणीभूत आहात <laughs> माझ्या पश्चात तुम्ही तुम्ही या देवाची पूजा करताय दारात <laughs> रांगोळी दिवे पेटवताय <laughs> भिजता सांगितलं तरी तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक करताय तुम्हाला काय वाटत या सगळ्यांनी तुमचा देव आणि ती देवी माझ अस्तित्वलाही सकारेल रात्रंदिवस तुम्ही ही जी स्वप्न बघताय ती सोडून द्या オンナムシバイオンナムシバイ ओम नम शिवाय ओम नम शिवाय हे देवी बंद कर तुझी ही पूजा नरकासुराच्या तावडीतून सुटलेल्या याच गावकऱ्यांना तू तू आश्रय दिला आहेस आणि हा रत्नासूर तुला आव्हान देतोय नरकासुर पुण्य स्मरण तुषा पर्वतावर मी ताबा मिळवणार सर्व स्त्रियांचा नाश करणार स्त्री शक्तीला माथीत मिळवणार <laughs> माझ्यामुळे एवढा त्रास होत आहे विचार कर विचार कर को ला सूर आले्यावर तुमचं काय होईल <laughs> म्हणून म्हणतोय ही पूजा हे देव सगळं सोडा आणि हा पर्वत माझा ताब्याध्या हे देवा महादेवा श्री महालक्ष्मी अंबाबाई वाचव आम्हाला या संकटापासून या राक्षसापासून वाचव आम्हाला हे देवी या रत्नासुरानं वाद आणलाय आपल्या संस्कृती धर्माचं पालन करणाऱ्या समुदायांचा असं नुसता छळ करतोय या आसुरामुळे सगळी मानव जात असुरक्षित झाली लेकर बाया घरातनं बाहेर पडना झाल्यात वाचव आम्हाला देवी वाचव हो। <laughs> ही तुझी देवी माझं काहीही करू शकणार नाही कारण कारण या देवीला मी प्रसन्न करून वचनबद्ध करून घेतलं आहे <laughs> या भूतलावर ती माझ्यावर शस्त्र उचलणार नाही <laughs> हे महादेवा माझी प्रजा इथे संकटात आहे मला तुझी गरज आहे देवा धाव देवा महादेवा धाव महादेवा ही करवीर निवासिनी अंबाबाई आज तुला घालतीय धाव आता तू देवा धाव <laughs> ये ये येबा ये आज तुझा अंत माझ्या हातून होणार आहे सोड तू आलेला नाहीस तुला इथं आणलं गेलंय असुरांना ज्योतिबाच्या हातून मोक्ष मिळावा म्हणून तुला इथं आणलंय मोक्ष आनेक तप या भेटीची प्रतीक्षा करत होतो मीस महादेवाचं नाव घेतलं असत अरे जेव्हा जेव्हा तू आणि मी फेटत राहणार तेव्हा तेव्हा तुझं तोड म्या जमिनीवर आपटत राहणार लक्षात ठेव हं का अहंकार आहे तुला तुझ्या शक्तीचा हा अहंकार नाही स्वाभिमान आहे ही काळी माती माझी आई आहे तिच्यावर जो वाईट नजर टाकेल त्याचे डोळे उपटले जातील हा डोंगर आता आमचा आहे तुझी देवी अंबाबाई आमची दासी होणार आहे <laughs> आई अंबाबाई बद्दल बोलताना विचार करून बोल एकच सांगतो ती देवी आहे समध्या जगाची आई एक वार तिनं शिर उडवलं होत नव अरे तुझा अंत समीप आलाय जेव्हा जेव्हा तुझ्यासारखे असूर प्रबळ होतात तेव्हा तेव्हा देवांना देवा उतरित व्हावच लागत रत्नसोर युद्धा सज्ज हो आणि मृत्यूला सामोरं जा माझं कार्य पूर्ण झालं आहे मला निरोप द्यावा ज्योतिबा या दख्खनला तुमची गरज आहे तुम्ही इथेच वास करावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला होय ज्योतिबा तुम्ही या आसनावर बसावं आजपासून आजपासून देव ज्योतिबा यांना दख्खनचा राजा ज्योतिबा म्हणून ओळखलं जाईल दख्खनचा राजा, सा राजा, सा राजा, राजा, सा राजा, सा राजा हो। राजा ऐकली बा देवा